मिरजेत 19 किलो वजनाची व्हेल माशाची उलटीची तस्करी करणाऱ्या आरोपींना जेरबंद, 19 कोटी 24 लाखाचा मुद्देमाल जप्त. मिरज शहर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. मिरजेत 19 किलो वजनाची व्हेल माशाची उलटीची तस्करी करणाऱ्या 3 तस्करांना मिरज शहर पोलीस ठाणे डीबी पथकाने जेरबंद करून 19 कोटीपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिरज वांडारे कॉर्नर, मिरज व फुले चौक ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवर फुले चौकाजवळ मार्गावर दुचाकीवरून व्हेल माशाची उलटी विक्री करण्यासाठी जात असल्याची गोपनीय माहिती मिरज शहर पोलीस ठाणे डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आणि त्यांच्या पथकाला मिळाली होती. यावेळी पथकाने सापळा रचून मंगेश माधव शिरवडेकर वय वर्षे 36 राहणार कोल्हापूर, संतोष उर्फ विश्वास श्रीकृष्ण चागवेकर वय वर्ष 35, वैभव भालचंद्र खोबरेकर वय वर्ष 29 वर्ष, दोघे सिंधुदुर्ग यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्यांच्याकडे व्हेल माशाची उलटी जप्त केली. व्हेल माशाच्या उलटी पदार्थ अंबरग्रीसच्या 4 लाद्या, त्यांचे एकूण वजन 19.172 किलोग्रॅम असा एकूण 19 कोटी 17 लाख 20 हजार रुपये किंमत आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र सुनील फुलारी यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर या उपस्थित होते. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील, पोलीस उपनिरीक्षक गौतम सोनकांबळे, वैभव पाटील, सचिन सनदी, निलेश कदम, संदीप मोरे, अमीरशाह फकीर, लक्ष्मण कौजलगी.
आज SANGLI जिल्हा पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक आणि त्यांचे सहकारी SDPO Miraj, Miraj शहरचे पोलीस स्टेशन अधिकारी आणि त्यांचे विशेष पथक यांनी जे वन्यप्राणीविषयक तस्करी होते आणि वन्य प्राण्यांचे जे पदार्थ असतात त्यांचे प्रतिबंधित पदार्थांची तस्करी होते, गोपनीय सूत्रांमार्फत त्यांना माहिती मिळाली होती आणि त्याच्या आधारे एक मोठी कारवाई मिरज शहर पोलीस स्टेशन येथे करण्यात आलेली आहे. व्हेल माशाची उलटी याचे तस्करी होते आणि व्हेल माशाची उलटी याला अँबरग्रीस म्हणतात. हे अतिशय उच्च दराने आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये विकल्या जाते. तर साधारण 19 किलो हा माल पकडण्यात आलेला आहे मिरज शहर पोलीस स्टेशन येथे. मिरज शहर पोलीस स्टेशनचे गोपनीय सूत्रांना माहिती मिळाली होती की अशा प्रकारे कोणी पदार्थ विक्रीला इथे आणणार आहे मालवण येथून. तर यांनी मागच्या काही दिवसात त्या सोर्सला डेव्हलप केले आणि नंतर त्याला इथे तो माल आणत असताना ट्रॅप लावून पकडण्यात आलेला आहे. हा माल जप्त करण्यात आलेला आहे. संबंधित वन खाते आणि wild life crime control bureau यांना त्याची माहिती देण्यात येत आहे. त्यांचा सल्ला घेऊन जे आवश्यक कलम आणि कायदे लावायचे आहेत हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि एकूण 3 आरोपींना याच्यात अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आरोपी आहेत ते मुख्यत्वे मालवण भागातील आहेत आणि एक चौथा आरोपीसुद्धा निष्पन्न होईल अशी आम्हाला आशा आहे. यामध्ये ही टोळी कशा प्रकारे ऑपरेट करते आणि त्यांचे आणखी इतर काही व्यवसाय या प्रकारचे अवैध आहेत का याचा तपास आता करण्यात येईल. साधारण 19 किलो जी माल जप्त आहे अँबरग्रीस व्हेल माशाची उलटी, त्याची किंमत 19 कोटीच्या जवळपास आहे आंतरराष्ट्रीय दराने.
Bureau report, SBN Marathi, Miraj.